नमस्कार सर्वांना. पुढील व्हिडिओला मुंबई जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक प्राप्त झालेला आहे. तरी हा व्हिडिओ तुम्ही पहा आणि ढगांचे प्रकार अभ्यासा. हॅलो विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला घटक आहे ढग आणि ढगांचे प्रकार. अध्ययन निष्पत्ती: विद्यार्थी ढगांचे प्रकार ओळखतो व पर्जन्याविषयी अंदाज व्यक्त करतो. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश सूर्य देतो. वा, खरंच किती सुंदर आहे हा निसर्ग. सर्वांना भुरळ घालणारा व सर्वांना हवा हवासा वाटणारा हाच तर तो निसर्ग. या निसर्गात नदी, डोंगर, दरी, सरोवर, वृक्ष, वेली अतिशय आपल्याला आनंद देतात. म्हणजे अखंड मानवजातीला भरभरून आनंद देत असतात. आणि यात चार चांद लावतो तो ढग आणि ढगांचे विविध आकार. जर वर्गात मुलांना सांगितले किंवा विद्यार्थ्यांना सांगितले की चित्रकला स्पर्धेसाठी निसर्ग चित्र काढा, तर तुम्ही सर्व विद्यार्थी विविध रंगछटेचा वापर करून सुंदर असे निसर्ग चित्र काढत असतात आणि त्यात आवर्जून दाखवतात तो ढग. ढगांशिवाय तुमचे चित्रच पूर्ण होत नाही ना, हो की नाही? हिवाळ्यात व उन्हाळ्यात जर आपण आकाशात पाहिले की विविध रंगांचे आकार आपल्याला त्यात दिसतात. मग त्यात आपण विविध प्राणी, पशु, पक्षी शोधण्याचा प्रयत्न करत असतो किंवा तसा आपल्याला भास होत असतो आणि ते पाहता पाहता कधीतरी आपल्याला देवाचे रूपही त्यात दिसते, हो की नाही? ढगांचं घरट सोडून दूर, ढगांचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर, अलगद त्यांच्या पंखावरून, अलगद त्यांच्या पंखावरून, येईल भिजून ग येईल भिजून, येईल भिजून ग येईल भिजून. भिजलात की काय? नाही ना? भिजायला तर सर्वांनाच आवडते. भिजण्यापूर्वी आपण पाहूयात की हा ढग कसा तयार होतो. ढग कसा तयार होतो? तर ढग हा वातावरणातला जास्त उंचीवर आढळणारा एक सान्द्रीभवनाचाच प्रकार आहे. हवेतील धुलीकणाभोवती वातावरणात जास्त उंचीवर तरंगणारे जलकण व हिमकण एकत्र येऊन मोठ्या आकाराचे बनतात. यालाच आपण ढग असे म्हणतो. यापूर्वीच जलचक्रात आपण ढगांचा अभ्यास किंवा ढग कसा तयार होतो हे आपल्याला पूर्वज्ञान आहेच. मग हा ढगातून येणारा पाऊस आणि पर्जन्याचे थेंब कसे असतात? तर या ठिकाणी आपल्याला सुंदर अशी आकृती दिलेली आहे. आपल्या पावसाच्या थेंबाचा व्यास जो असतो तो 5 मिलीमीटर इतका असतो.
दव, दहिवर, धुके इत्यादी सांद्रीभवनाची रूपे जमिनीलगत आढळतात, तर ढग हे सांद्रीभवनाचे रूप जमिनीपासून उंचावर आकाशात आढळतात. कमी उंचीवरील ढग आकाराने मोठे असतात, या उलट जास्त उंचीवरील ढग आकाराने लहान असतात. किंवा इतर ढग कसे दिसतात आणि ते किती उंचीवर असतात? समोर तुम्हाला चित्रात दिसतच असेल की उंचीनुसार हे ढग आपल्याला या ठिकाणी दर्शविलेले आहे. उदाहरणार्थ जास्त उंचीवरील हे ढग वर दाखवलेले आहे, मग मध्यम उंचीवरील ढग आहेत आणि त्याखाली आहेत कमी उंचीवरील ढग. मग या ढगांचा आपण आज सविस्तरपणे अभ्यास करणार आहोत. चला तर मग आज आपण ढगातच जाऊया. अरे अरे, घाबरलात काय? तसे ढगात नाही हो, तर ढगात म्हणजे ढगांचा अभ्यास करायला, म्हणजेच ढगांचे विविध प्रकार अभ्यासायला. समोर दिसताय ढगांचे वेगवेगळे प्रकार. या ढगांच्या उंचीनुसार त्याचे वर्गीकरण करण्यात येते. सर्वात उंच ढग हे 7000 मीटर ते 14,000 मीटर इतके उंच असतात. याच्यातला पहिला प्रकार आहे सिरस. या ढगांचे निरीक्षण केले तर तंतुमय दिसतात आणि हिमस्फटिकांपासून ते बनलेले दिसतात. दुसरा उंचीनुसार असलेला ढग आहे सिरोक्युम्युलस. हा दुसरा सर्वात उंच ढग आहे आणि हा लहान लाटांसारखा दिसतो आणि हा देखील तंतुमय असतो. तिसरा सर्वात उंच ढग आहे सिरोस्ट्रेटस. स्ट्रेटस म्हणजे स्ट्रेट. खालील भाग हा, तळाकडचा भाग हा स्ट्रेट असतो आणि तो सिरोक्युम्युलस सारखा दिसत असतो. वळ्या पडलेल्या चादरीप्रमाणे हा ढग दिसतो आणि यात एक विशिष्ट प्रकारची चकाकी असते, ते म्हणजे तेजोमंडल. यानंतर आहे मध्यम उंचीचे ढग. याची उंची 2000 मीटर ते 7000 मीटर असते. याच्यातला पहिला आहे अल्टोक्युम्युलस. या ढगाची रचना स्तरांच्या स्वरूपात तरंगांसारखी असते. पांढऱ्या रंगाचे दिसतात व छटा करडी असते. क्युम्युलस ढग हा कॉटन पॉड म्हणजेच कापसाच्या फुलासारखे दिसते. दुसरा मध्यम उंचीचा ढग आहे अल्टिओस्ट्रेटस. या ढगातून सूर्यदर्शन दुधी काचेतून पाहिल्यासारखे दिसते. स्ट्रेटस म्हणजे पुन्हा तळाकडील भाग स्ट्रेट दिसतो. आता पाहूयात कमी उंचीवरील म्हणजे 2000 मीटर उंचीपेक्षा कमी असलेले ढग. वरील सर्व ढग आपण पाहिले तर हे पावसाळ्यात आपल्याला दिसत नाहीत, म्हणून ढगांकडे पाहिले की आपल्याला विविध आकाराचे रूप दिसत असतात. आता या पुढचे जे ढग पाहणार आहोत ते ढग आपल्याला पाऊस देणारे असणार आहे. त्याच्यातला पहिला ढग आहे स्ट्रेटोक्युम्युलस. हा ढग पांढरा व धुरकट रंगाचा दिसतो. या ढगाचे गोलाकार पुंजके दिसतात. दुसरा प्रकार आहे स्ट्रेटस. तळाला राखाडी रंगाचे असतात आणि स्ट्रेट असलेले हे ढग असतात, म्हणून त्याला आपण म्हणतो स्ट्रेटस.
तिसरा प्रकार आहे निंबोस्ट्रेटस. आता या ढगांचा रंग गडद राखाडी असतो आणि हे ढग जाड थरांचे असतात, रिमझिम पाऊस देणारे असतात, तसेच हिमवर्षाव देणारे देखील असतात. सध्या पावसाळ्यात आपण हेच ढग अनुभवत आहोत, म्हणजेच पावसाळ्यात याच ढगांचे आधिक्य जास्त दिसत आहे. आता पाहूयात जमिनीपासून जवळ असणारे ढग. मात्र त्यांची उंची 500 मीटर ते 6000 मीटरपर्यंत असते. यातील पहिला ढग आहे क्युम्युलस. या ढगात कापसाच्या फुलासारखे दिसणारे अधिक ढग एकत्र येतात आणि उभ्या विस्ताराचे अवाढव्य बनतात, तसेच घुमटाकार आकाराचे ते बनतात. ऊर्ध्वगामी प्रवाहामुळे अधिक वर ढकलले जातात आणि या ढगांच्या खाली करड्या रंगाच्या छटा असतात. मात्र हे ढग आले की आपल्याला आल्हाददायक हवेचा अनुभव घेता येतो. यानंतर पुढचा शेवटचा प्रकार आहे क्युम्युलोनिंबस. आता खूप सारे क्युम्युलस ढग जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा ढग आपल्याला पाहायला मिळतो. हे ढग वादळाचे निदर्शक असतात. घनदाट पर्वतकाय आणि त्याचा माथा ऐरणीसारखा आपल्याला दिसतो. गडगडाट व विजांसह वादळी वाऱ्यांचा व गारपिटीचा पाऊस देणारे हे ढग असतात. या ढगांचं नाव आहे क्युम्युलोनिंबस. आता या ठिकाणी आपण जवळजवळ 10 प्रकारांचे ढग आणि ढगांचे प्रकार अभ्यासलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक छोटासा गेम खेळायचा आहे. वर तुम्हाला एका ढगाचे चित्र दिसत असेल आणि खाली देखील अनेक ढगांचे चित्र दिसत असतील. तर या ढगाची जोडी म्हणजे क्युम्युलोनिंबस या ढगाची जोडी आपल्याला खालील चित्रात शोधायची आहे आणि त्याचा योग्य पर्याय निवडायचा आहे. माझे आन्सर या ठिकाणी बरोबर आलेले आहेत आणि ती पट्टी पुढे सरकली आहे.
Altostratus,
आता अल्ट्रोस्ट्रेटस या ढगाची जोडी आपल्याला शोधायची आहे. अगदी बरोबर.
Cumulus,
आता आपल्याला क्युम्युलस ढग शोधायचा आहे. अगदी बरोबर.
Nimbostratus,
निंबोस्ट्रेटस, अगदी बरोबर. अशा पद्धतीने हा संपूर्ण गेम खेळणार आहोत.
Cirrostratus.
याची लिंक मी तुम्हाला पाठवून देणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशाच पद्धतीने छान गेम खेळत राहा, भूगोलाचा अभ्यास करत राहा आणि नवीन नवीन ज्ञान मिळवत राहा. Thank you.